या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. ज्या कार्यक्रमाची उत्सुकता आपल्याला लागलेली आहे तो कार्यक्रम म्हणजे राज्यस्तरीय समाज क्रांती पुरस्कार. या कार्यक्रमाचे मेन आयोजक माननीय
भूषण सरदार सर.
भूषण सर यांना आपण या ठिकाणी थोडक्यात त्यांच्याकडनं या कार्यक्रमाची माहिती घेऊया. सर, सांगा.
आज अमरावती या ठिकाणी यश पॅलेस हॉटेल, BSF बहुउद्देशीय संस्था, उपेक्षित नायक न्यूज आणि सत कबीर बहुउद्देशीय संस्था बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने समाज क्रांती राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याचं आपण आयोजन केलेलं आहे. आपण अनेक पुरस्कार सोहळे पाहतो, त्या ठिकाणी एखादा रील स्टार असते, एखादा कलाकार असतो, पण जवळपास या ठिकाणी आपण 50% सेलिब्रिटीज बोलावलेले आहेत. आज या ठिकाणी दिग्दर्शक अल्ताफ शेख सर यांच्या एका मोठ्या प्रोजेक्टचं हिंदी आणि मराठी चित्रपटाचं लॉन्चिंग होणार आहे. त्याचा बजेट 3 करोड आहे. त्यानंतर या ठिकाणी दिग्दर्शक एक प्यारेलाल शर्मा सर आहेत आणि प्रोड्युसर नानासाहेब बच्छाव आहेत. त्यांच्याही सावित्री कलियुगातील या मराठी चित्रपटाचं लॉन्चिंग होणार आहे. तो चित्रपट ऑल महाराष्ट्रात थिएटरवर दिसेल. तसेच हा पुरस्कार सोहळा अगदी भव्य दिव्य होणार आहे. काही वेळातच या पुरस्कार सोहळ्याची सुरुवात होणार असून या पुरस्कार सोहळ्याचं अँकरिंग नाशिक येथील प्रसिद्ध निवेदिका अश्विनी सांगळे मॅडम करणार आहेत. या पुरस्कार सोहळ्यासाठी मला सर्वात जास्त ज्यांनी सहकार्य केलं त्या वैशाली सोनवणे ताई या ठिकाणी आहेत, मुकुंद आव्हाड सर या ठिकाणी आहेत. सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, आपल्या टीममध्ये जे जे कलाकार समाविष्ट झालेले आहेत प्रत्येकाचं नाव मी या ठिकाणी जाणू इच्छितो. सर, आपलं नाव सांगा. कुठून आले?
मी अभिनेत्री अनामिका केसी, मी जळगाववरून आहे.
मी डायरेक्टर समाधान बेलदार, नाशिक. सर्वप्रथम मी भूषण सरदार मॅडमचा मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला बौद्ध संस्था अमरावती येथे बोलवलं. आमच्या पूर्ण खानदेश टीमकडून सर आपले खूप आभार. तसंच प्रेम असू द्या खानदेश टीमवरती.
या ठिकाणी आपण दोन दिग्दर्शकांचं नाव घेतलं, तसे चार दिग्दर्शक आहेत आणि हे पाचवे दिग्दर्शक आहेत आपले या ठिकाणी बेलदार सर उपस्थित आहेत. खानदेशची टीम सुरुवातीपासून उपस्थित आहे. या आधीही मी एक खानदेशच्या जे सर्व रील स्टार आहेत, कलाकार आहेत, त्यांचा एक स्पेशल व्हिडिओ बनवला होता. आता जवळपास 40 ते 50 सेलिब्रिटी असल्या कारणानं नाव सर्वांचे तोंडात येणे शक्य नाही, पण जे काही होते ते मी घेतले. पण या ठिकाणी प्रसिद्ध अभिनेत्री आणि रील स्टार नयना परदेशी मॅडम आहेत, राज दाभाडे रील स्टार सर आहेत, अरुण महाजन सर आहेत, अनामिका गेही मॅडम आहे, सागर हरणे सर आहेत आमचे.
आणि जे दिग्दर्शक आहेत बेलदार सर, त्यांचं एक उत्कृष्ट काम आहे खानदेशामध्ये. म्हणजे खानदेशात जर कोणताही प्रोजेक्ट असेल, चित्रपट असेल, गाणे असेल, तर सुरुवात त्यांच्यापासूनच होते. आणि सर्व खानदेशी जी आपली टीम जुडली आहे जवळपास 2 वर्षापासून, अरुण महाजन सर आहेत, जे एक साहित्यिक आहेत, कवी आहेत आणि जे काही सर गाणे तयार होतात चित्रपट सर, ते स्पेशल गीतकार आहेत, 200 पेक्षा त्यांनी जास्त गाणे लिहिले आहेत. त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी विशेष आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद सर.